आता वीस तारखेला आपल्या तालुक्याचा आमदार निवडून पाठवायचा आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मला पुन्हा संधी देण्यात आलेली आहे याच्या आधी सात वेळेला आमदार झालो चार वेळेला जुन्नर तालुक्यातली चौदा गाव जोडलेली होती आणि मागच्या तीन वेळेला शिरूर तालुक्यातली बेचाळीस गाव जोडलेली आहेत आणि मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये शिरूर तालुक्यातल्या या बेचाळीस गावांनी भर भरून पाठिंबा दिलेला आहे मनापासून मतदान केलेलं आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहे आता या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला आपल्याला आमदार निवडून द्यायचं आहे त्यावेळेला जा एकापेक्षा जास्त उमेदवार असतात आणि प्रत्येक जण आपल्या पद्धतीने आपली बाजू मांडायचा प्रयत्न करणार अकरा का बारा उमेदवार आहेत पण आत्ता ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी केला की वीस वर्षापूर्वी आमची परिस्थिती काय होती मग आमचे रस्ते कसे होते आमची घर कशी होती आमची शेती कशी होती आणि आज त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे बदल दुसरा काही झाला नाही एकच बदल झाला की आपण वेळ नदीला जवळजवळ एकोणीस बंधारे बांधले त्या बंधाऱ्यातून पाणी तुमच्या शेतात आलं तुम्ही शेतामध्ये किरकोळ पिकं घेण्याच्या ऐवजी उसासारखं पीक घ्यायला लागलात कारखान्याला ऊस जायला लागला चार पैसे मिळायला लागले ला आपल्याला आणि त्याच्यामधून आपल्या जीवनामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण झाला जर हा पाण्याचा प्रश्न सुटला नसता तर कदाचित हे झालं नसत सरकारनी अनेक निर्णय घेतले त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण आली काहीकडं पैसे आले का किती ना आले आतवर खरा बर सगळ्यांना किती किती आले साडेसात साडेसात आता खर्च करू नका जपून ठेवा <laughs> गेले दिवाळी सगळे काही जणांनी ठेवले काही जणांनी मी खर्च करून टाकले मालकाला कपडे घेतले आणि आता अपप्रचार चाललाय की निवडणूक झाल्यावर हे बंद होणार आहे मी तुम्हाला सांगतो काही बंद होणार नाही हे पुढचे पाच वर्ष चालणार आहे त्याच्यामध्ये काही काळजी करायचं काही कारण नाही वर्षातून तीन गॅसचे सिलेंडर तुम्हाला मोफत देणार आहे तुम्ही आता कुठं दुसऱ्या गावाला गेले एस टीला किती तिकीट लागतं तुम्हाला अर्ध तिकीट लागत अर्ध्या तिकीटाचे पैसे सरकारने खर्च करायचे ठरवले मुली आणखीन एक नवीन निर्णय घेतलाय हे आता आपल्या ज्या मुली आहेत या जर तंत्र शिक्षणामध्ये गेल्या इंजिनिअरिंगला पॉलिटेक्निकला किंवा आणखी कशाला तर तुमची सगळी फी माफ करायचा निर्णय सरकारने घेतलेला आहे की निर्णय करून आपल्या या मुली शिकल्या पाहिजेत ही भूमिका त्याच्या पाठीमाग आहे